मंग्या दगड पलटता, लय मोठं दगड आहे. आता हे कसं पलटा ते का कळत नाही. बघूया काय करता. आता हात काही दिसले तर ठीक आहे. बांगडा घेतला ना त्याला, बांगडा डुबलो डुबलो, पाण्यात लय डुबलो. एक खची पकडून घेऊन येऊ शकतो. बुडकी मारून काढल्या ना.
चांगली
फार मंडळी कशा आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. आज गावातला आपला शेवटचा दिवस आहे. संध्याकाळची बस आहे साडे अकरा बारा. तो गोवा गाड्या स्लीपर्स तेवढ्यात तेव्हाच येतात, साडे अकराच्या नंतरपासूनच असतात. तर जायचा आपला वेळ तर आहे. आता जरा राजापूरला जाऊन येऊया आणि नंतर मग आपण संध्याकाळी मासे पकडायला जाऊया. आज जरा टीम वेगळी असेल, टीममध्ये आपला एक जुना मेंबर पण असेल, त्याला घेऊन जाऊया. चला तर भेटत राहूया. मंग्या शेठ काय म्हणताय, कशात?
बरं आहे.
काय मेल्या मासे पकडून नाही दिलंस, आता तरी देशील की नाही?
जाऊया ना.
जाऊया ना आता मासे पकडू. चल आता मंगेश दुधोडकर आपल्याला मासे पकडून देणार आहे. कसे काय कधी किती भेटतात ते तुम्हाला आता नंतर ह्या व्हिडिओमध्ये दाखवूया. बरोबर की नाही मंग्या?
बरोबर.
हम्म, चला हे देवगडचो लांचीवालो माणूस हा आज आपल्याक मासे पकडून देणार हा. बरोबर की नाही?
बरोबर.
चला तर भेटत राहूया. मित्रांनो मंग्यात आहे आणि आज आपल्यावर आहेत गणेश शिरवडकर, जे आपल्याला मासे पकडून देणार आहेत. काय गण्या, किती मासे पकडून देशील?
बघूया, गेल्यावर समजेल आता. पण पकडू नक्की.
चला आज अ, एकदम मस्तपैकी माशाचा एकदम भन्नाट प्लॅन होणार आहे. तर आपण आज ही मासेमारी करूया रात्रीची.
रात्र गेले तरी चालेल.
हम्म.
रात्र गेले तरी चालेल. रात्र गेले तरी चालेल.
अ, रात्र गो अर्धा तासात पकडून देवा. <laughs> सगळे घर संसारच. चला चांदणं मजबूत पडलेलं आहे, चांदण्याची रात्र आहे आणि आम्ही चाललो आहे मासे पकडायला.
अरे दीड वर्ष चार्जिंगच नाही केलं रे.
चांदणी रात. चला चाललो नदीमध्ये. हे मध्ये असे धो दगड धोंडे विंडे भरपूर आहेत. चला जाऊया नदीत. Hunting is started.
खर्च पकडता ना? हा खर्च खर्च म्हटलं की फक्त खरबेच पकडतं.
गार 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 पाणी लागतं अगोदर पहिला.
तुला टाकलंच की थांब लागतं. हा की नाही काय बघितली नाही. हा हा आतमध्ये हाता बता बता. हा हा आता बघ आता बघ.
मंग्यान पहिलाच काढला सरपाट,
पहिली पहिला भवानी.
भवानी करून टाकला सरपाटाचे. एवढं पाणी झालं आहे पण आम्ही चाललो आहे पुढे. दाखवतो तुम्हाला कसं काय ते. बॅटरी अशी दाखवायला लागते.
उडवता.
हम्म, सगळा उडवला.
अरे मार बेकार मध्ये पण असतं, नंतर बाहेर येतो.
पण झालं ते ते चालली
पाय मस्त गेलं ते का. हम्म?
अरे एक नंबर गण्या वा, एक नंबर. मी का फक्त कवळूचं काम करतोय.
हम्म. पुढे गेले. हा आता.
कवळूचा काम माझा.
आता बेळात गेले वाटतं.
दे दिली नाही. हय वर जातं म्हणजे चिंगूळ पकडतो.
हा चिंगूळ बोल.
चिंगूळ पकड.
डेंगियारा मस्त
नाही त्यांना भेटत बस.
तुझी हय गेली असते मग वर पळणार होती.
काय ते बेळात गेलेले.
ही बघ तुझ्या पायाखाली. थांब जरा, जरा पाणी निवडून दे.
आता काय का माझ्या बाया गेल्या
पायाखाली हा. डायरेक्ट हाताने पकड ना मग. पकडा नको इथून.
म्हणून हे गोंडपटाच आहे. गोंडपटा खाली गेली. हम्म?
म्हणजे समोर त्याच्या कपड्याच्या पाठी गेली आता. हम्म.
पकडला काय ती खर्ची?
खर्ची खर्ची.
खर्ची पकडला ना मस्त पैकी. काय पकडला आहे ना, खर्ची भेटली.
खर्ची. कवटावले कवटावली खर्ची पकडलं मग. रवूनच ठेव पोरा खाली मग.
हम्म रवनेक ठेवू आता. मंग्या आता दगड पलटता, लय मोठो दगड हा. आता ह्यो कसो पलटा तेकाच माहिती हा. पलटला ना आता मासे दिसले तर ठीक आहेत.
ते ते
पागळा घेतला ना त्यानं. आता बघूया आता काय करता. डुबलो डुबलो, पाण्याखाली डुबलो.
हम्म, धरला नाही खर्ची.
एक खर्ची पकडून घेऊन येलो.
पुढे
चला भरती चालू झाली आहे,
हम्म?
आपण वर जाऊया. पुलाकडनं खाली आलो खाली आलो होतो, च्या खाली गेलो होतो डोंगर पुलाच्या तिकडे. काय भरती आल्यामुळे सक्सेस भेटला नाही. आता जरा हेटवकराच्या दाराच्या इकडनं पुढे जातो, बघूया काय भेटते, तुम्हाला दाखवतो. चला.
हा आणि आपली बाबतीत तिथं भेटतो ना, हे झालो आता.
काही लो वर्षा अगोदरच्या लोकांना माहिती असेल, इथे हेटवकर साहेबांचं एक दुकान होतं. आणि डोंगरवरून येणार रस्ता पुढे आहे, इथे दोन नद्या जमा होतात आणि इथे हे होतं, मजा यायची टी व्ही बी व्ही बघायला. गणे आता भेटत ना काहीतरी?
भेटत आता शंभर टक्के भेटत, शंभर टक्के मंग्या बरोबर, काय टेन्शन नाही.
शंभर टक्के ना? हां हां मंग्या बरोबर ना? काय टाकलं रे बाबा?
करची.
हां चल टाक. मी फक्त कौळूचं काम करते. हा
दगड काढू गेलो.
कुठे गेलो, पुढे गेला. मंग्याची झडप मला सगळ्यात कडक. भारी नाही,
मस्त खर्चे पकडला नाही.
चांगली आहे.
परत त्याच रानात ना चाललोय. मासे पकडणं म्हणजे खायची कामं नाहीत. तो तो बघा केवढा मोठ्या, त्याच्या अंगा एवढं रान आहे. हे बघा माझ्या अंगा एवढं रान आहे. जाऊया जाऊया जाऊया, ह्याच्यामधनं जाऊया.
पाणी होतं पागल कसं टाकतो, पागल आहे.
दाखव इकडे जरा.
डेंगे फेकू नको तुझे
हा डेंगू फेकू नकोस.
डेंगे दोन्ही पण ठेव.
कुर्ले बघला, चांगली साईज आहे कुर्लेची.
म्हणजे नीट करून पण दिला.
नीट करूची गरज नाही आता, <laughs> आहे की काय?
दाखव.
आतमध्ये
बाहेर उडा होता.
बाहेर गेलो पुढे गेला ना. हा, पटकन जरा खाली गेलं, जाळीतच घे, मधल्या जाळ्यात घे. हम्म. मस्त आहे.
मस्त मळू भेटलाय.
सगळ्यांच्या मस्त.
इथं आतमध्ये
मग म्हणून साफ करून दिलं.
मळू ना साफ करून दिला त्यानं. पकडल्यान खर्ची पकडल्यान.
काय केवढी पाण्यात दिसतं ते.
तडफडत आहेत माश्या.
पडलेलं
पडली ना,
तोंडात टाकलं तिथं,
काय रे?
तोंडात टाकलं बारीक ना.
अच्छा, काय
काढल्यान घ्या.
ऑनलाईन
काढलान काढलान मंग्यान काढलान. रुतली हा मंग्या.
ते बुडकीच मारून याचे खाली काय याची
ही ही खुर्ची केली.
हा
बुडकी मारून काढल्या ना.
मोठी वाटता त्याची मोठी.
खर्ची आहे ढोकळा खर्ची आहे.
हे बघ, परत एक बुडकी मारून काढला.
पाणी होतं ना. बघ मग बघ.
काढलं.
चालला तो पटकन वळलो की समजायचं भेटली.
मित्रांनो, आज या दोन मित्रांबरोबर ते आपण लय मासे पकडले आहेत. मासे तुम्हाला दाखवेनच. मंग्या तर नेहमी असतोच, पण माझा भाऊ आहे गणेश, हा आज पहिल्यांदा माझ्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्हाला नक्की आवडेल आणि याच्यानंतर पण आपण असेच व्हिडिओ करत राहू. काय बोलतो गण्या?
होय, नक्की.
मासेमारीचे.
होय होय.
एक नंबर. चला,
एक नंबर.
परत चाललो आहे आपल्या घरी या रस्त्याने. कोण काय भेटेल माहिती नाही. बाजूला भात शेती आणि म्हणना आपण आरती ही तुझला रे गणराया, आरती ही तुझला, आरती ही तुझला रे गणराया, आरती ही तुझला.